नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येत्या चैत्र नवरात्रीनिमित्त अंबा मातेचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. दुबळा संसार लेक गरिबाची, दुबळा संसार लेक गरिबाची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. दुबळा संसार लेक गरिबाची, दुबळा संसार लेक गरिबाची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. अंबेसाठी सोडिले मी घरदार, मागते मी जोगवा दारोदार. अंबेसाठी सोडले मी घरदार, मागते मी जोगवा दारोदार. आशा नाही अंबा मला धन दौलतीची, आशा नाही अंबा मला धन दौलतीची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. दुबळा संसार लेक गरिबाची, दुबळा संसार लेक गरिबाची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. तुझ्यासाठी सोडिले मी मूल बाळ, गळ्यात घालीते कवड्याची माळ.
तुझ्यासाठी सोडिले मी मूल बाळ, गळ्यात घालीते कवड्याची माळ. याद मला आली आई तुझ्या राहुळाची, याद मला आली आई तुझ्या राहुळाची. अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. दुबळा संसार लेक गरिबाची, दुबळा संसार लेक गरिबाची. अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. तुझ्यासाठी सोडिले मी गण गोत, हातात घेतला चिंध्याचा पोत. तुझ्यासाठी सोडिले मी गण गोत, हातात घेतला चिंध्याचा पोत. गोडी मला लागली या तुझ्या भजनाची, गोडी मला लागली या तुझ्या भजनाची. अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. दुबळा संसार लेक गरिबाची, दुबळा संसार लेक गरिबाची. अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची, अंबेसाठी सोडली मी लाज दुनियेची. धन्यवाद.